अरे जाईल ना तो, उठलाय ना, बाथरूम मध्ये गेला.
बाप्पाला नेत आहे.
नेल ना.
कोंबडा कापायला.
नेल नेल.
नेऊ दे, नेऊ दे. 1 किलो आला ते वन डे मुक्का मार.
तुम्ही बघू शकता गाईस, कसला भारी पाऊस पडतोय.
काढून देवा.
बघू बघू पप्पा.
अरे सोडलं होतं त्याने.
हा, कुठं सोडलेलं?
इथं.
मग आता चालेल ना घेऊन?
घेऊन जाते हिशोबाने.
आतमध्ये पण आहे.
हम्म.
चला. हॅलो गाईज, कसे आहेत? I hope तुम्ही सगळे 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 मजेत असणार आहात. तर सो गाईज, तुमचं सो मला बोलायचं नाही, मी कधीपासून करते, समजून घ्या थोडंसं. मी बंद करायचा खूप प्रयत्न करते सो सो बोलायचं. तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि तुम्ही बघू शकता बाहेर एवढं भारी पावसाचं वातावरण आहे ना, खूप जास्त मस्त वातावरण आहे. आणि या वातावरणात मी तुम्हाला तर माहिती आहे कुठं आले, मी आलेली आहे गावाला. तर गावाला मला सगळ्यात जास्त मजा येते यायला, खूप खूप मला मस्त वाटतं. आणि तुम्हाला खरं सांगू तर रात्रभर झोपलोच नाही, कारण की जेव्हा सगळेजण येतात ना फॅमिली, तेव्हा खूप खूप भारी वाटतं. आणि मी रात्रभर आम्ही झोपलो पण नाही काय नाही, तर बाबू तर झोपले रात्रभर आणि आम्ही मस्त खूप मजा केली. त्याच्यानंतर हा पावसाचं वातावरण, एवढं लवकर उठलेत ना सगळेजण, तरी पण 5 वाजल्यापासून जागे आहेत सगळेजण. चला तुम्हाला मी पूर्ण नजारा दाखवते. आणि आज आहे आमची स्पेशली म्हणजे गटारी. तर ए तिला घे, तिला घे. तर गटारी स्पेशल तुम्हाला आज बघायला भेटला आमचा व्लॉग आणि एवढी सगळी आपली फॅमिली मेंबर आणि आपली गटारी. चला चला गाईस, तर बघूया इथं उठवायच्या आधीच, मी यांना उठवायच्या आधीच आमच्या मॅम उठले. मी तुम्हाला बोलले ना गाईस बाहेर की झोपले म्हणून. <laughs> उठला कसं काय तू? गुड मॉर्निंग बच्चू, गुड मॉर्निंग बाबू. कसे पाय काढतोय बघा, अंगावरती काहीच घ्यायला नको, इथं पण आणि तिथं पण. एवढं थंड पडतंय, आम्हाला थंडी लागते आणि हिला बिलकुल काय नको अंगावरती. हे बघा आले तिचे भावंड.
ई.
लागली 1 2 3 परत मोजायला. ती 1 2 3 मोजते. हा.
काउंट करते तू आई.
चला जा, पप्पा चालला तुझा आता बाहेर चालला का नाही? हा.
चाललो.
आज हे गटारी का दिन.
येतो तू? येतो का नाही येत तू? चला फिरायला चला. चाललो रे आपण आता चिकन का चिकन काय करायला आलो? कापायला. सो गायस, बाबा गेले इथं चिकन कापायला. मी तू बसला इथं माझ्यासोबत. मी तू चालला लगेच ना आज घरी? तू बोलतो शाळा कधी बंद होईल काय माहिती. तुला शाळेत जायला आवडतं? आवडतं की नाही?
आवडतं.
किती? याच्या तोंडावर वाटतं का याला आवडतं शाळेत जायला? चला काय तिथं बघू आता, गावठी कोंबडे कापायला आले ते. बोल.
हो काय आहे मच्छी?
जिताडी संपली.
हा, मग मी काय सांगली देऊन आणली होती ना.
तुम्हाला माहिती नाही, इथं आई आले, पप्पा आले लागते.
नाही म्हणा नाही ना. मला रात्री फोन केला तो.
आता काय कोळंबी?
रात्री फोन करायचा म्हणा. गिटार आणली ना मी एवढं मोठं.
काय बोलता? कोणाकडनं घेतलं?
तिथूनच आणलं मी मुंबईची. मग ते सांगलेलं ना रात्री 10 वाजता म्हणा.
सगळं मच्छी खाणार आता.
कोलबी आहे
हो, पॅड भिजवू नका.
ना भास्करच्या बायकोला.
कशी आहे विचार कर. कोलबी कशी आहे?
मला
फंटूस.
काय?
गोवा पापलेट चिवरा.
गोवा
रोहा पापलेट आहे काय?
गोव्याला जायची गरज नाही.
त्याला टेस्ट असते का गं ताई? थोडीशी असते ना, पण वास येतो थोडासा.
चिवरा.
त्याला मिठाने धुवायचं तुझ्या.
गोवा पापलेटला.
हो.
बाबू, तू कुठला खाणार आहे? तुला काय पाहिजे?
गोवा पापलेट.
बोल गोवा, बोल गोवा, गोवा पापलेट बोल.
ते दर्याचंच आहे तिकडं. पण चांगलं लागतं ना. मी आता दिलं दोन दोन दिलं ते आणि एक गोवा पापलेट दिला.
का तू
पापलेट पण नाही त्यांच्याकडे.
काय घेऊ?
काय घे. आणि एक हे फंटूस कसे आहे?
50 रुपये.
50 रुपये किती?
पाव किलो.
पाव किलो.
हे तुम्हाला हे बघ तीन झालं, हे दोन.
नाही.
आठ काय
बाई काय?
तुम्ही बघा.
तुम्हाला नेतेच ना बनवून रसा. हा? नाही.
चायनीज खाणार आज.
अगं, इथना बनवून ने डब्यात रसा.
हा मग.
काय घेऊ? चिवडा घेऊ का गोवा पापलेट?
चिवडा घ्या, चिवडा.
चिवडा खातो.
मला काय माहित,
चिवडा कसा लागतोय?
काटा असतात.
मला काय माहित चिवडा.
पापलेटची.
नाही नाही, PSच नाव आहे. अहो बाई, त्या साईडला बसवला, तिथं पाण्याने गेला असतं ना बाई, टाकी खाली जाईल सगळं हे.
हा, नाही जागे.
कोलबी मोठी आहे, घ्या
जराशी मी पण
100ला किती? दाखवा दाखवा पण. काय काय घेतलं मला सांग, मला पण बनवायला. कसलं का?
तांदळाचं पीठ,
तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ, बेसन पण.
गव्हाचं पीठ, बेसन पीठ. हा.
आणि हे काय, हे मला सांग.
बिना बिना भाजणीचं आपण वडे बनवतो आहोत.
जिऱ्याची पावडर आहे का?
जिरा, धणे, बडीसोप जी आणि मेथी.
मेथी. आणि हे साईडला तेल पण का?
गरम तेल कोमट.
थोडा कांदा टाक.
आणि मीठ नाही टाकायचं?
ते पिया, थोडा कांदा टाक.
ए म्हणजे हे ह्याच्यात केलं तेच का? मागे तुम्हाला सांगितलेलं तसं एकदा करून दिलेलं, म्हणजे धणे, जिरे, मेथी ते ना?
थोडा कांदा टाक, वडे चांगले होतात.
पेस्ट करून टाकू.
नको, असंच टाक.
असं टाक ना, मस्त वाटेल.
बारीक कापलास ना टाक, एकदम बारीक पाहिजे ते कापायला.
चला, हे इथं करताय तोपर्यंत तुम्ही बघू शकता, हा फ्रायचा चिकन आहे सगळा.
थांब जरा मग. तुला ए घे अजून पाहिजे.
हा सुक्का करणार आहे आणि अजून काही वल्ला करणार आहे माहिती नाही. आणि मच्छी फ्राय करणार आहे. चलो, हे आपण मॅरिनेट करूया.
मी एकदम बारीक कांदा कापून घेतो. नेक्स्ट.
चांगला मिक्स कर मस्त पैकी.
इकडचं पण
झाली की येते.
टोप पाहिजे का टोप?
आणि आता मला असं वाटतं मीठ कमी नाही झाला.
उभी राहा.
तर चला, जेवण किती भारी बनवले. हा रस्सा आहे ना, याच्यामध्ये टाकलेले आहेत बटाटे, बटाटा पण टाकला याच्यामध्ये, कारण की आम्हाला बटाटा लागतोच खायला. आणि हे वडे स्पेशल.
कुठले वडे? कोंबडी वडे का पुरी वडे?
येस येस, कोंबडी कोंबडी वडे, पुरी वडे नाही बोलत त्याला, कोंबडी वडे बोलतात.
मग खड्डा असतो ना याला.
आणि ना हे आहे आपला ओरिजिनल.
हा याला खड्डा.
आणि नको नको.
आणि त्यांचं पण इकडे ना
आणि हे आहे आपला ओरिजिनल गावठी कोंबड्याचा मटण.
तो जेवताना बोलला.
तर आता मी जेवायला तुम्हाला दाखवते माझी थाली कशी.
आणि माझ्या आमच्या माईचा जोक सांगतो ती.
काय झालं तुम्हाला बाबू कोचो?
हसतोय का? गोलूजी गोलूजी कहाँ गए थे? गोलूजी गए थे मम्मी के गांव. मम्मी के गांव में क्या खाया? मुर्गी खाई. दो दो मुर्गी, तीन मुर्गी, एक मिट्टू ने खा.
तीन तीन मुर्गी. आता आम्ही निघालोय, पण आता घरी जायला नाही निघालो, तर आता आम्ही जाणार आहोत आमच्या मामाकडे. जसं मी बोलली होती की मामाकडे आजीला बघायला जायचं, तर आम्ही चाललोय. हे दोघं जण आहेत आमच्यासोबत येत आहेत. तर आम्ही आता निघतो इथून, निघतोय आता इथून.
आई पण आहे, आई पण आहे.
चला, आणि हे बाकीचे आजीला बघून घरी जातील आपल्या आपल्या. आता आम्ही पण निघतोय. आता मी बसते इथं, चला.
ते मध्ये ते बांध टाकलंय ना पाण्याचा, त्याच्यामुळे ते तिकडून उड्या मारायला लागले. ही वाक्यांची नदी. आम्ही इथं कपडे धुवायला जायचो पहिला.
या नदीवर
हो, मे महिन्याच्या गोधड्या धुतात ना.
जाम पाणी आहे.
गोली तारक मेहता
गोंडी.
गोली.
जा तू.
ए जा बाबू, आवाज मार जा आजीला.
जा ना.
असं काय करतोस? ये
नाही तर काय.
चालेल
ए जा.
बाबू, काय सांगितलं?
जा.
जा, तुला बोलव धनगर.
लाजतंय.
येडे.
ए बाईला दूध दे. ती कंटाळली.
छोटू.
ती कंटाळली सर्वांना.
तिकडे घरी एकटीच असते ना ती शांत मध्ये.
मग तेच ना. तिला जास्त माणसं नाही जमत, सवय नाही.
घरी एकटीच अख्ख्या घरात.
परीला वाजलं सगळं.
जा नाही येड्या, तुझ्या
जा.
ए
चलल कर.
बाबू, इकडे सांगते.
बाबू, ते आई बोलवते बघ तुला.
हा कसा गुड बॉय झाला?
अरे आई बघ काय बोलते, पक्की आहे ना तू.
तू पण गुड बॉय आहे ना?
त्या मामीला आवाज दिला मग जा. काय सांगितलं तुला मामीला? इकडे काय सांगितलं माहितीये ना?
तू कशी आहेस?
जा.
अरे बाबा आवाज आहे या.
सोमवार आहे ना, उपवासच असणार.
हा हा हा.
मला फोन किती होतो मोगरा व्हायचा.
बस बस.
मोगराचा खोबरा वगैरे.
थांब थांब पड.
पूजा घे तुला.
खाली झाला बाय माझा.
आमचा काय आहे तो कबा खा.
हे पूजा खाऊ.
काय मी तर वाटी द्यायची होती.
ताट ताट नको वाटत.
वडं पण आहेत, पाहिजे का पप्पा?
वडा पाहिजे तुला?
हा, ते पण डब्यात आहेत.
गाईज, आमचं जेवण वगैरे करून सगळं झालंय आणि Riyanshiची मम्मी कुठे आहे? मम्मी कुठे गेली आपली?
म्हणजे आम्ही सोबतच गेलो होतो सगळेजण. तर त्याच्यानंतर मग मम्मी, आम्ही मामाकडे गेलो होतो, म्हणजे आजीकडेच, आजीला बघायला. तर आजीला बघायचं होतं कधीपासून. तुम्हाला मी बोलली होती ना मला आजीला बघायला जायचं आहे म्हणून. तर मम्मी वगैरे माझी बहीण.
म्हणजे गटारीला पण याच्यासाठीच म्हणजे जातो मी दरवर्षी, पण आता गटारी प्लस आजीला पण बघायचं होतं म्हणून आम्ही आलो होतो.
हां.
म्हणून म्हणजे मेन सगळ्या फॅमिली एकत्र येतात, कारण संडे तुम्हाला माहिती संडेच होता गटारीच्या दिवशी. तर मग सगळे
आणि गटारी पण मेन गोष्ट आजीला भेटायचं होतं आम्हाला आणि आजीला बघायचं पण होतं. म्हणजे आम्ही आई बोलतो, आजी नाही बोलत आमच्या इथं. आम्ही आजी वगैरे नाही बोलत, हा आजी आजी बोलतो.
मी आजी आजी बोलतो, आजी.
तर आम्ही आईच बोलतो, आई आई बोलतो. आणि त्याच्यापेक्षा जर अजून कोण असेल तर तिला बाय बोलतात. तर तिला आजीच्या जागेवर मग तिला आम्ही आई बोलतो. आईची आई म्हणजे आई, मम्मीची आई म्हणजे आई. तर तिला बघायची होती म्हणून आम्ही मग आज घरी मग थांबलो थोडा वेळ. आम्ही कालच जाणार होतो, पण नंतरला विचार केला का नको काल जायला, आणि अमावस्या पण होती, त्याच्यामुळे बेडला घेऊन फिरू पण शकत नव्हतो ना. आणि मग सगळेजण बोलले ठीक आहे आपण आजच डिसाईड करू जायला. मग आम्ही आजीकडे गेलो होतो बघायला. तर ना म्हणजे ना खूप म्हणजे हे वाटलं, तिथं मी शूट नाही करू शकली, चांगलं नाही वाटत.
म्हणजे ते चांगलं वाटत नाही ना,
कारण की माझ्या आजीला काय झालं माहिती आहे का, हात आहे ना आणि पायाला ना तिला असं म्हणजे पॅरालाइसचा तिला ना अटॅक आला होता असं. तर त्याच्यामुळे त्याच्यात तिचं एका हाताचं आणि पायाचं ना असं थोडंसं जीव म्हणजे नाही हाता पायाला, पण ती बोलते बिलते, खाते पण.
म्हणजे ते बोलतात ना
आणि म्हणजे ना तिच्या लक्षात पण राहतं, पण थोडं थोडं ती विसरते. म्हणजे मी तिला आवाज दिला ना तर तिला एवढं माहिती की ही माझी नात आहे, पण नाव कन्फर्म, हां नाव कन्फर्म नाही माहिती की काय.
असं नेम प्रॉपरली. हां,
तिची म्हणजे जेवढ्या नाती आहेत ना, हां म्हणजे जेवढ्या नाती आहेत ना त्यांची नावं घेऊन मग असे बोलते.
म्हणजे एजच्या हिशोबाने थोडे. हां,
म्हणजे पण असं दुसरं कोणाचं नाव नाही घेत, असं आमच्याच मध्येच कोणाचं नाव घेऊन, हां असं, हां हां असं.
Riyanshiला रुपाली, रुपालीला प्रिया, XYZ.
तर आज बघायला गेलो होतो, पण मस्त आहे म्हणजे आजी एकदम छान आहे. पण तेव्हा खूप टेन्शन होतं. पण मम्मी आता तिथेच राहिले वस्तीला, आम्ही बघून वगैरे आलो, पण थोडंसं ना इमोशनल पण झालं. पण आम्ही नाही जास्त थांबलो, बाबूला पण घेऊन गेली होती त्यासाठीच. एवढा पाऊस पण खूप पडत होता आणि बोलवतं होते सगळेजण राहायला, पण मम्मी बोलते, मग मम्मी आणि माझी मावशी तिथेच राहिले.
Riyanshi मम्मी तिथेच राहिले मग.
तर मम्मी बोलली की मी थांबते आज तरी. मग मम्मी तिथेच थांबली. तर मग अशी फोन पण केला होता मम्मीला, तर मम्मी बोलते की, आणि खरं तर ना खरं बोलून तर असं झोपलेली होती ना, तर एकदम मला टेन्शन झालं तर बघूनच आहे ना की एवढी का झोपली. तर मी बोलली बरी आहे ना आई?
म्हणजे आता लास्ट टाइम आता आम्ही आलो होतो तेव्हा ओके मध्ये होते सगळे इथं आलेले.
तर मी बोलली बरी आहे ना आई? तर मग बोलते हां बरी आहे, बोलली माझ्यासोबत. तर बोलते बरी आहे बरी आहे. मामा ना असं डोकं चोळत होतं, मला टेन्शन झालं, म्हटलं तब्येत ठीक आहे ना एकदम? बोलते हां. मग अशी बोलत वगैरे होती, थोडंसं एकदम कसं तरी वाटलं, इमोशनल वाटलं, पण काय हरकत नाही. बाबूला पण तिने अशी पप्पी घेतली बाबूची पण.
<laughs>
बाबूला पण असं घेऊन गेली ना मी, तर बोलते हां ऐकते ऐकते.
बाबू ऐकतो आपलं. Thank you so much बाबूला पण तुम्ही लाईक करतात, प्रेम करतात त्याच्यामुळे.
बाबू झोपत नाही, मग अशी थोडीशी झोपली तर. तर आहे ना काय?
<laughs> लात मारतो बाबू.
आणि तिने बाबूची पण अशी पप्पी वगैरे घेतली, म्हणजे तिला लक्षात आहे. कारण की ना जेव्हा म्हणजे डिलिव्हरी झाली ना तेव्हा आजी इथं होती राहायला. जेव्हा मी इथं होते ना तेव्हा 15-20 दिवस आजी इथं माझ्यासोबत राहिली होती.
15-20 दिवस इथं होतो ते.
आधी तिला यायचं होतं, पण डिलिव्हरीच्या नंतर तिला मामी मग वगैरे घेऊन आली, म्हणजे मम्मी घेऊन आली. मग ती होती तेव्हा ती माझी मसाज पण करायची, बाबूवर लक्ष पण ठेवायची आणि खूप गप्पा मारायची माझ्यासोबत, मला हसवायची पण खूप. त्याच्यामुळे मला जास्त कसं तरी वाटत होता. बघून आली.
म्हणजे मी तर आता नवीन नवीन आहे इथं, कशी लहानची मुलं.
लहानपणापासून आम्ही आमच्या आजीकडे जाऊन राहायचो, आईकडं.
म्हणजे ही सांगायची की आम्ही खूप एन्जॉय केलं इथं.
खूप खूप म्हणजे आम्ही लहान असताना आता सगळ्यांचं हेच असतं. लहानपणी आपण आजी आजोबांच्या घरीच जातो कधी पण.
आजोबा होते तिथं. हां,
आता ही जरी झाली माझी बेबी, मामाचं घर म्हणजे आजी आजोबांचं घर.
आणि मेन म्हणजे मामाचं घर होतं तिथं.
आता माझी बेबी पण ती जर जोपर्यंत मोठी होते तोपर्यंत ती इथेच येणार आहे, कारण हे आजी आजोबांकडेच येणार आहे, मावशीकडेच येणार आहे असं. तर तिथेच आम्ही जायचो आमच्या आईकडं राहायला, मामांच्या इथं. खूप खूप एन्जॉय करायचो लहानपणापासून, जाम भारी वाटायचं.
लात मारतोय
खूप एन्जॉय करायचो लहानपणापासून, खूप खूप जाम भारी वाटायचं राहायचं. तेव्हा आजोबा असताना पण खूप चांगलं वाटायचं, आजी असताना पण. आता म्हणजे तसं टेन्शन मग जास्त घेतलं नाही आणि मला पण नाही बरोबर वाटलं, मी म्हटलं नको.
म्हणून तिकडचा थोडा स्मॉल टेक घेतला फक्त आम्ही, जास्त नाही घेतलं.
मग खूप गप्पा वगैरे थोड्याशा मारल्या आणि मग निघालो. मग मम्मी थांबली, तर मम्मी म्हणते बोलत होती मम्मी आता फोन केला तर जेवले बिवले, मामाने पण जेवण वगैरे बनवलं, कोंबड्या वगैरे कापलं, असं काही जेवणाचं केलं प्रोग्राम मस्त.
हां, म्हणजे हॅपी म्हणजे थोडं.
गटारी हां छान आहे म्हणजे ओके.
हां, कसं कसं असतं आपल्या.
मग तिने पण खाल्लं मी बोलते, आणि मम्मीने पण इथं मटण वगैरे बनवून नेलता, आईला काय वडे नेले होते, काय काय बनवून नेलं होतं.
हां, आजीने पण खाल्लं ना
मग ओके. फक्त एवढंच एक काय त्रास आहे तुम्हाला सांगते ना, फक्त ना आता पॅरालाइज समजा झालं तर एक हात आणि पायाला.
कोंबडी वडे. म्हणजे ते कसे आधी जेवण बिवण माहिती तुम्हाला, कोण जेवण थोडंफार बनवायचे ना ते, म्हणजे आता त्यांना एका जागेवर बसायला लागेल ते, म्हणजे
हां मेन मग कसं आहे ना, ते इथं ह्या हाताला हाताला जीव नसल्यामुळे कसं माहिती आहे, माझ्या माम्या आहेत, मग त्यांना त्यांना उचलून न्यायला लागतं फक्त टॉयलेट्सला वगैरे.
माणूस फिरत राहिला तर काय वाटत नाही.
मग ते थोडंसं तिला त्रास आहे. नाही तर ती जर तर निदान पाय जरी चांगला असेल तर ती पायावर चालत चालत गेली असती ना, एका हाताने तिने स्वतः स्वतः केलं असतं.
स्वतः चाय चाय बी सगळं
हां, ते एक हातपायचं हे झालं त्याच्यामुळे मग ते सगळं करायला लागतं जागेवरती, हेच मेन झालं.
वन साईड ना. बस, म्हणजे हेच तुम्हाला एक फॅमिली म्हणून तुम्हाला आम्ही शेअर करतो. म्हणजे तुम्ही विचारत राहतात ना. सो आम्ही इथं गावी आलो, गावावर मामाच्या गावी गेलो, आता घरी मग झोपतो. सो आता बोललो ब्लॉग एंड करू, आपल्या फॅमिलीला सांगू काय काय हाय. ठीक आहे.
आणि आता उद्या तर आम्ही इथून जाणार आहे, कारण राहणार का नाही, कारण की सगळेजण गेले. मला खरंच खूप मी इमोशनल झाली. ह्याला पण विचारा, मगाशी पण मला बोलवलं तू एवढी सॅड का झाली, ते म्हटलं काय नाही सर.
ती बोलते डायरेक्ट घर खाली होतं ना,
आणि घर खाली झालं ना, आणि इथं दीदी आहे ना, दीदीला पण आहे ना, त्यांना पण एकटं एकटं वाटतं आम्ही गेल्याच्या नंतरला.
एकटं एकटं वाटतं. मग मग नेहमी आम्ही एक दिवस आम्ही जास्त थांबतो इथे.
आणि आदिरा हां आम्हीच थांबतो एक दिवस एक्स्ट्रा, कारण की मग आम्ही कसं आमच्याकडे स्वतःची गाडी पण आहे, त्याच्यामुळे जायला काही नाही. म्हणजे हे पण लोक जातात, पण सगळ्यांचं कसं त्यांची शाळा वेळ असते, कोणाचं काय असतं.
म्हणजे आमच्या बाबा आणि छोटू आहे ना.
मग आम्हाला सगळे बोलतात तुम्ही संध्याकाळी जायचं नाही. आमचा बाबू लहान आहे ना, तर आम्हाला कोण पाठवतच नाही रात्रीचं. सगळे बोलतात तुम्ही सकाळी पाहिजे लवकर जा, पण रात्री नका जाऊ. पण आम्ही उद्या लवकरच निघू. तर मम्मी आता येईल उद्या सकाळी मामाच्या इथून, तेव्हा मग आम्ही निघू. तर बघू उद्याचा ब्लॉग ब्लॉग जर पॉसिबल झाला तर आम्ही काढू की आम्ही कसं चाललो ते.
कसं तुम्ही या ब्लॉगला भरपूर प्रेम करा. या ब्लॉगला तुम्ही चांगले कमेंट्स, पॉझिटिव्ह बोललं, नक्की उद्या ब्लॉग टाकू आम्ही, ठीक आहे.
आणि तुम्ही पण प्रे करा की माझी आजी व्यवस्थित.
आजीला बरं वाटलं पाहिजे बस, बाकी काय नाही. मग ते स्वतः स्वतः थोडंफार म्हणजे हालचाल केली बस झालं. काम नाही देत कोण करायला त्यांना, फक्त वॉकिंग बिकिंग केली कसं समोरच्याला पण छान वाटतं ना.
काहीच नाही. आणि खरं तर काय काय हल्लीच्या सुना काय काय करत नाही, पण माझ्या माम्या खरंच खूप चांगल्या आहेत. सगळं माझ्या आजीचं करतात खरंच, लय भारी आहेत.
हो चलो,
आता ते ब्लॉग बघत असतील तर ते आपण बोलते म्हणजे, तर मी खरं बोलते, खरंच खूप छान आहे.
सगळेच छान आहे, सगळी फॅमिली छान आहे Riyanshiची. ओके चलो, आता आम्ही झोपतोय.
चला गाईज, झोपलं पाहिजे.
फक्त शेअर केलं.
ही बघ, ही जागी आहे ना झोप.
हां, म्हणजे आम्ही झोपायचा ट्राय करतो, बाबा झोपेलच. मी तर झोपून जातो, पण मम्मीला थोडं जागायला लागतं.
चला गाईज, मला ना खूप आज इमोशनल झाली होती मी कसं, आणि त्याच्यामध्ये घर पण पूर्ण खाली झालं ना, आणि त्यात मेन गोष्ट मी उद्या तिथं जाणार ते पण मला हे वाटणार आहे की म्हणजे राहायला वगैरे नाही भेटलं म्हणून.
चलो, bye bye, good night, love you सगळ्यांना.
bye.